मेळघाटाच्या नरनाळा किल्ल्याच्या भोवताल किंवा त्या न- नरनाळा किल्ल्याच्या दरीत जे गोल दगड सापडले होते त्याचा काय इतिहास आहे किंवा त्याची काय माहिती आहे त्याच्याबद्दल अनेकांना उत्सुकता आहे. तर ते दगड आता आपण बघितले आहेत. या ठिकाणी हा दगड आहे. अशा प्रकारचे ऐंशी दगड आपल्याला यापूर्वी सापडल्याची माहिती मी तुम्हाला दिली होती. एकोणीसशे नव्वद साली स- वनाधिकारी भोसले साहेबांनी ते काढले होते. तर हे दगड जे आहेत इतके मोठे दगड इतक्या गोल आकारात इतक्या मोठ्या प्रमाणात कोणी बनवले असतील? तर एक काही वर्षापूर्वी कोस्टारिकाच्या जंगलात अशा प्रकारचे दगड सापडले आणि त्याचा संबंध थेट परग्रहावरील एलियन्ससोबत जोडला गेला. तर ह्या मेळघाटातील नरनाळा किल्ल्याच्या व्हॅलीतले दगडसुद्धा एलियन्सने बनवले असतील काय अशी सुद्धा शक्यता आहे. परंतु हे दगड कुणी बनवले आणि कशासाठी बनवले याच्याबद्दल आत्तापर्यंत काहीही कोणीही खुलासा करू शकला नाही किंवा स्पष्ट माहिती आपल्याला कुठेही उपलब्ध नाही. पुढील व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या याच्याबद्दलची आणखी माहिती घेऊन मी.